नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला आमची मंजू हा धडा ऐकवणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
पाचवा धडा आमची मंजू. ही आमची मंजू फार गुणी मुलगी. ती सकाळी लवकर उठते, दात घासते, तोंड धुते, दूध पिते. नंतर आई तिची वेणी घालते. आंघोळ झाली की स्वतः कपडे घालते. मग ती अभ्यासाला बसते. मन लावून अभ्यास करते. अभ्यास झाल्यावर पुस्तकाची आवराआवरी करते. जेवायला बसताना स्वतः ताट मांडते, प्याला भरून पाणी घेते. आई तिला जेवायला वाढते. ती प्रत्येक पदार्थ चाखून पाहते. प्रत्येक पदार्थ ती आवडीने खाते. ताटात काही शिल्लक ठेवत नाही. जेवण झाल्यावर ती आईला सांगून शाळेत जाते. शाळेत तिला खूप मैत्रिणी आहेत. मैत्रिणीशी गप्पा मारते. मैत्रिणीशी गप्पा गोष्टी करायला तिला फार आवडते. घंटा झाली की मंजू वर्गात जाते, अभ्यास करते, इतरही उपक्रमात भाग घेते. शाळेत बाईंची शाबासकी मिळवते. खेळताना ती कोणाशी भांडत नाही, रुसत नाही. घरी आल्यावर हात पाय धुते. आईला कामात मदत करते. आई बाबांशी गप्पा मारते. रात्री जेवण करून झोपण्यापूर्वी वाचन करते. खूप खूप धन्यवाद.